नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण वीस सप्टेंबरचं daily current affairs चे काही क्वेश्चन बघणार आहोत. तर येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर आपला आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रस्तावास नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे एक देश एक निवडणूक. एक देश एक निवडणूक या प्रस्तावास नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, कोणाच्या अध्यक्षतेखाली समितीने केलेल्या शिफारशीनुसार एक देश एक निवडणूक या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे रामनाथ कोविंद. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने केलेल्या शिफारशीनुसार एक देश एक निवडणूक या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या योजनेची सुरुवात केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे एन पी एस वात्सल्य. त्यानंतर पुढचा प्रश्न, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एन पी एस वात्सल्य योजना सुरू केली असून त्यासाठी किती वर्षापर्यंतची मुले पात्र असणार आहेत? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे अठरा वर्ष. त्यानंतर पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने सुरू केलेली एन पी एस वात्सल्य योजना कोणाद्वारे राबविण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे P F R D A. मित्रांनो, पी एफ आर डी एचे लॉंग फॉर्म आहे Pension Fund Regulatory and Development Authority. तर याची स्थापना तेवीस ऑगस्ट दोन हजार तीन रोजी झाली होती आणि हे भारतातील पेन्शनच्या एकूण पर्यवेक्षण आणि नियमनासाठी नियामक संस्था आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, मोहना सिंग या कोणते लढाऊ विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे तेजस. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण तेजस लढाऊ विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहे? तर याचे योग्य आन्सर आहे मोहना सिंह. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या ग्रहाच्या संशोधन मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे शुक्र. आपला पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने चंद्राचे नमुने गोळा करण्याच्या चंद्रयान चार मोहिमेला मंजुरी दिली असून किती कोटी रुपयाची तरतूद केली आहे? तर एकूण दोन हजार एकशे चार पॉईंट सहा कोटीची तरतूद केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने अन्नदाता आर्थिक उत्पन्न संरक्षण योजना पी एम आशाला मंजुरी दिली असून किती हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे पस्तीस कोटी. त्यानंतर पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती सुरेश कुमार केत यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे मध्य प्रदेश. आपला पुढचा प्रश्न, जागतिक बांबू दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य आन्सर आहे अठरा सप्टेंबर. अठरा सप्टेंबर या दिवशी जागतिक बांबू दिन साजरा केला जातो. तर या दिवसाची थीम होती, जागतिक बांबू दिन दोन हजार चोवीसची थीम होती की नेक्स्ट जनरेशन बा बांबू, त्याच्यानंतर सोल्युशन, इनोव्हेशन अँड डिझाईन आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या महिला खेळाडूची बंदर, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे मनु भाकर. मनु भाकर या महिला खेळाडूची बंदर, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या इंटरनॅशनल डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशनची भारतात सत्तर दशलक्ष डॉलर्सच्या गुंतवणुकीची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे यू एस. त्यानंतर यू एस या देशाची माहिती बघूया. यू एसचा लॉंग फॉर्म आहे युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, जे की उत्तर अमेरिकामध्ये उत्तर अमेरिका या खंडामध्ये येतो. त्याचे राष्ट्र राष्ट्राध्यक्ष आहेत जो बायडन. तर त्याची अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन डी सी आणि चलन आहे यू एस डॉलर, त्यालाच यू एस डी असं म्हणतात. पंतप्रधान जनजातीय उन्नत ग्राम अभियानाला कधी मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे अठरा सप्टेंबर. अठरा सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पंतप्रधान जनजातीय उन्नत ग्राम अभियानाला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर पुढचा प्रश्न, जॉर्डनच्या राजाने कोणाची पंतप्रधानपदी नियुक्ती केली आहे? तर याचे आन्सर आहे जाफर हसन. त्यानंतर जॉर्डनबद्दल माहिती बघूयात. जॉर्डन हा देश आशिया खंडातला एक देश आहे. त्याचे राष्ट्रप्रमुख आहेत राजा अब्दुल्ला दुसरा. त्यानंतर पंतप्रधान झालेले आहेत जाफर हसन. राजधानी आहे अम्मान. चलन आहे जॉर्ड दिन जॉर्डन दिनार.
त्यानंतर पुढचे प्रश्न, विजयवाडा रेल्वे स्थानकाला एन एस जी वन दर्जा मिळण्याची विभागीय रेल्वेमंत्र्यांची घोषणा केलेली आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियाने माघार घेतल्यानंतर स्कॉटलँडकडे दोन हजार सव्वीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे यजमानपद देण्यात आलेले आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन, केंद्रीय मंत्रिमंडळाने चंद्राचे नमुने गोळा करण्याच्या चंद्रयान चार मोहिमेला मंजुरी दिली असून किती कोटी रुपयाची तरतूद केली आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.